नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण डी एम ई आर अंतर्गत असणाऱ्या आहारतज्ञ या पदासाठीची बेसिक इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. या पदासाठी एकूण अठरा पदाची जाहिरात निघालेली आहे. तर या पदाची वेतनश्रेणी ही एस चौदा इतकी आहे. अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी वेतनश्रेणी आहे. यामध्ये एकूण रिक्त पदे अठरा आहेत. तर हे कॅटेगरीनुसार तुम्ही या रिक्त पदं पाहू शकता किंवा याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता. यानंतर आपण या पदासाठी असणारे सिलेबस पाहूया. यामध्ये एकूण या सिलेबसची पाच विभागामध्ये विभागणी केली आहे. तर सर्वप्रथम आपण विभाग सेक्शन नेम इंग्लिश फर्स्ट पाहूया. ग्रॅमर, त्यामध्ये synonym, antonym, spelling, punctuation, tense, vocabulary, use of idioms and phrases and their meaning, expression, fill in the blanks in the sentence, simple sentence structure. Section दोनमध्ये आपण मराठी मराठीमध्ये मराठी व्याकरणामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द व विरुद्धार्थी शब्द, भाषा सौंदर्य, उपमा, अलंकार, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह इत्यादी, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, योग्य जोड्या लावा. आणि सेक्शन तीनमध्ये जनरल नॉलेज, त्यामध्ये current affairs, Indian and Maharashtra, Indian history, civic, Indian geography, Indian constitution, general science, sport and culture, Right to Information Act दोन हजार पाच and Maharashtra Public Service Act दोन हजार पंधरा, information and technology related basic knowledge. Section फोरमध्ये लॉजिकल ॲबिलिटी, त्यामध्ये aptitude test, basic arithmetic knowledge, mathematics, त्याच्यामध्ये numeric, algebra, geometry, statistic, general सायन्सेसमध्ये physics, chemistry, biology and environmental science. Section फाईव्हमध्ये subject related knowledge म्हणजे टेक्निकल सिलेबस दिलेला आहे. त्यामध्ये food and nutrition, resource management, chemical analysis of food, fabric and apparel sciences, human development, child right and social action, physiology and promoting health, communication and extension. यानंतर आपण पेपरचं मार्क्स डिवायडेशन कशा प्रकारे केलेलं आहे ते पाहू. यामध्ये खाली नमूद केल्याप्रमाणे पदासाठी असणाऱ्या परीक्षेचे स्वरूप दिलेले आहे. त्यामध्ये मराठीचे क्वे मराठी चार विभागामध्ये सिलेबस डिवायडेड केलेला आहे. त्यामध्ये group A, group B, group C आणि ग्रुप डी या पद्धतीने मार्क्सचं डिवायडेशन केलेलं आहे. तर एकूण क्वेश्चन शंभर असणार आणि प्रत्येक सेक्शनमध्ये ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन असणार. तर त्या ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चनसाठी प्रत्येकी तीस मिनिट इतका वेळ दिलेला आहे.
तर तीस मिनटामध्ये तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन सोडवायचे आहेत. म्हणजेच हा पूर्ण पेपर दोन तासाचा आहे आणि दोन तासामध्ये तुम्हाला हंड्रेड क्वेश्चन सोडवायचे आहेत. तर याच्यासाठी एका क्वेश्चनसाठी तुम्हाला एक ते दीड मिनिट इतका वेळ मिळेल. तर या सरळ सेवा भरतीमध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्व क्वेश्चन सोडू शकता. यानंतर याच पदाच्या रिलेटेड जे सर्व काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर असतील तर या चॅनलवर ते सोडून घेतले जातील. तर पुढील उपयोगासाठी या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.